संदीप मते यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंच्या एंट्रीने खडकवासल्यात हजारोंचा जल्लोष. श्री संदीप पाटील बुवा मते यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन मधली तालीम ट्रस्ट आणि जय भवानी प्रतिष्ठान खडकवासला यांच्या वतीने शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्री मुकाई माता मंदिरा शेजारी खडकवासला पुणे येथे करण्यात आले होते. संदीप मते यांना अभिष्टचिंतनाच्या शुभेच्छा देण्यासाठी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी हजेरी लावली. यावेळी पश्चिम उपनगरातील प्रभाग क्रमांक तेहतीस शिवणे खडकवासला धायरीमधील हजारो महिला भगिनींनी जल्लोषात ठाकरे यांचे स्वागत केले. या प्रसंगी बोलताना माजी पर्यटन आणि पर्यावरण मंत्री तथा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी शिवसैनिक संदीप मते यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि येथील होम मिनिस्टर कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहिल्याचे नमूद केले. पुढे बोलताना ठाकरे म्हणाले, शिवसैनिक संदीप मते हे शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी प्रामाणिक राहून काम करत आहेत, ही गौरवाची गोष्ट आहे. प्रभागातील सुमारे सात हजार माता भगिनींनी मोफत श्री महाकालेश्वर उज्जैन दर्शन यात्रा यशस्वीपणे घडवून आणल्याबद्दल आदित्य ठाकरे यांनी मते यांचे कौतुक केले. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून परिचित असलेले अभिनेते श्री आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला होम मिनिस्टर या कार्यक्रमात मनोरंजन, खेळ, हशा, नृत्य, उत्साह व तुफान मेजवानीच्या लोकप्रिय कार्यक्रमाला आदित्य ठाकरेंनी लावलेल्या उपस्थितीने परिसरातील नागरिक अक्षरशः भारावून गेले होते. होम मिनिस्टर या कार्यक्रमात सहभागी प्रथम क्रमांक विजेत्या महिला भगिनीला ॲक्टिवा टू व्हीलर गाडी आणि पैठणी बक्षीस देण्यात आली. लकी ड्रॉच्या माध्यमातून चार इलेक्ट्रिक दुचाकी स्कूटी, फ्रीज, वॉशिंग मशीन, शिलाई machine, L E D T V, fan, mixer, इस्त्री, गीझर, पिठाची गिरणी, वॉटर प्युरिफायर आदी बक्षिसे विजेत्यांना देण्यात आली. यावेळी शहर व जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर, मुंबईच्या माजी महापौर डॉक्टर स्नेहल आंबेकर, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, खडकवासला सहसंपर्क प्रमुख राजेश खाडे, माजी नगरसेवक काकासाहेब चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्या अनिता इंगळे, जिल्हा संघटिका स्वातीताई ढमाले, इतिहास संशोधक डॉक्टर नंदकिशोर मते, युवा सेना जिल्हा समन्वयक सचिन पासलकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख नितीन वाघ, उपजिल्हा प्रमुख रवी मुजुमले, तालुका प्रमुख तानाजी पवळे, माजी सरपंच गोकुळ करंजावणे, विजय कोल्हे, दत्तानाना रायकर, महेश पोकळे, अमोल मोकाशी, गणपत खाटपे, अविनाश सरोदे, पुंडलिक धावडे, संतोष गोपाळ, हरिदास मते, लहू खिरीड, तानाजी गाढवे, राहुल मते आदी पदाधिकारी उपस्थित होते.
असो, पण संदीपजी तुम्ही आज मला इथे आवर्जून बोलवलं, आज हा कार्यक्रम केला. अनेक दिवस मी आपल्या कामाबद्दल ऐकून आहे, जे आपण संस्थेच्या मार्फत कामं करता, लोकांची मदत करत असतात, आणि हेच नेहमी आपल्या पक्षाचं असेल किंवा माझ्या आजोबांनी जे एक ब्रीदवाक्य दिले की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आणि वीस टक्के राजकारण करून जेव्हा जेव्हा आपण सत्तेत बसलोय तेव्हा आपण शंभर टक्के समाजकारण करत राहा. हेच मला वाटतं तुम्ही ध्येय हे पुढे नेत आलेलं आहात. म्हणूनच आज मी आपल्याला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त आज जो कार्यक्रम करत आहात, खरोखर आल्या आल्या इथे जाणवतं की हे सगळ्या लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद तुमच्या सोबत आहे आणि म्हणूनच सगळे इथे आलेले आहेत, हे इथे आलं ते जाणवतच. जास्ती वेळ काही बोलणार नाही, कारण आचारसंहिता लागलेली आहे. एखाद्या आमदार किंवा राजकारण्याच्या हातात माईक आला की थोडं थोडं राजकीय इथे तिथे सुरू होतं, पण आज ती बॅटिंग न करता मी नुसतं इथे आलोय ते इथे कार्यक्रमात बसून मजा घ्यायला, जे आदेश भाऊजी सगळ्यांना नाचवतात स्टेजवर, काय काय करायला लावतात ते बघायला, आणि आपल्याला शुभेच्छा द्यायला मनापासून शुभेच्छा देतो. जसं सचिनजी सांगत होते आणि मला स्नेहलताई देखील आधी सांगत होते की इथे, आणि तुम्ही जे आता सांगितलं की ही आपलीच शेत आहे, बरोबर, ह्याच मातीतून तुम्ही इथे शेती पण केलेली आहे, उद्योजक पण बनलेला आहात आणि अशीच तुम्ही सेवा जनतेची करत राहाल ही मला खात्री आहे. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
एकच च्या माध्यमातून आम्ही जो हा खेळ मांडियाला हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्यासाठी युवा सेना प्रमुख आमदार आदित्य साहेब ठाकरे या मुकाई मातेच्या प्रांगणात उपस्थित राहिल्याबद्दल मी मदनी तालीम ट्रस्टच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो. साहेब, अनेक वर्ष आम्ही मदनी तालीम ट्रस्ट आणि जय भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आहोत. मदनी तालीम ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही साईबाबाचा उत्सव साजरा करतो. जय भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही शिवजयंती शिवजयंती महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. कोरोना काळामध्ये आम्ही अनेक कुटुंबांना गेले चाळीस दिवस आम्ही सतत अन्नछत्र चालवलं होतं. गेल्या महिन्यामध्ये आम्ही या या ट्रस्टच्या माध्यमातून साधारणतः सात हजार माता भगिनींना उज्जैन महाकाल यात्रेचं दर्शन घडवलं. या अगोदर देखील साहेब आम्ही तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट आणि शिखर शिंगणापूर अशा पंधराशे माता भगिनींना दर्शन घडवलं होतं. साहेब, तुम्ही आलात, खरंच आम्ही खरंच आपले खूप खूप आभारी आहे साहेब. धन्यवाद साहेब.